भारतीय संघ सुस्थितीत आहे असं नक्कीच म्हणायला पाहिजे, कारण तीन दिवस या बॉक्सिंग डेचे झालेले आहेत आणि तिन्ही दिवसाच्या खेळावरती भारतीय संघाची छाप आहे हे नाकारून चालणारच नाही. आपला हावरेपणा थोडासा वाढतोय की अरे लीड अजून थोडासा वाढायला पाहिजे होतं, अरे सहाच्या ऐवजी अजून आठ विकेट जायला पाहिजे होत्या. पण क्रिकेटमध्ये इतकं सहज सोपं काही नसतं आणि खास करून दोन गोष्टी लक्षात घ्या, ही बॉक्सिंग डे टेस्ट आहे, ऑस्ट्रेलिया विरुद्धची आहे, त्यामुळे थोडासा संयम ठेवायला लागेल, पण नक्कीच आपण सुस्थितीत आहोत. मन पुढं धावतं, कारण आपण आघाडीची जी गोष्ट आत्ता करतोय की जास्त आघाडी व्हायला पाहिजे होती, दोनशे धावांची आघाडी व्हायला पाहिजे, नक्कीच. कारण असं आहे की गेल्या सामन्यामध्ये विराट कोहली धावबाद झाला, या सामन्यामध्ये शतकवीर अजिंक्य रहाणे धावबाद झाला. या चुका ह्या चांगल्या नाहीत हे लक्षात ठेवायलाच पाहिजे. त्याचं कारण टेस्ट क्रिकेटमध्ये धावबाद होणं म्हणजे चूक नाहीये तर पाप आहे. कारण मी तुम्हाला सांगतो, चोरटी धाव घेण्याची गरज ही टी ट्वेंटी आणि वन डे क्रिकेटमध्ये असते, टेस्ट क्रिकेटमध्ये नसते. त्याची गरज नसताना तुम्ही जर का अशी विकेट घालवली तर ती जिवारी लागते. आणि खास करून जेव्हा अजिंक्य रहाणे रवींद्र जडेजाची भागीदारी एवढी सुंदर शतकाच्या पुढे गेली होती, रंगात आली होती, ऑस्ट्रेलियन टीम सातत्याने अडचणीत सापडली होती, अशा वेळेला ही चूक घडणं हे चांगलं नाहीये. आणि त्याच्यानंतर बॉलर्स आपले जास्त काही करू शकत नाहीत हेही लक्षात ठेवलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा जर का विचार केला असता तर आघाडी थोडीशी वाढली असती, पण मी म्हणतो जी आघाडी मिळाली आहे ही पाच आउट एकशे पंचावन्न नंतर मिळाली आहे हे विसरायला नको. त्यामुळे जडेजा आणि अजिंक्य रहाणेचं पहिल्यांदा कौतुक करूया आणि मग म्हणूयात कदाचित ही आघाडी त्यांनी वाढवली असती तर बरं झालं असतं, धावबाद होण्याची गरज नव्हती. आपण गेल्या चॅटमध्ये हेच बोललो होतो की भारतीय संघाचं शेपूट वळवळत नाही आणि त्या मानाने समोरच्या संघाचं शेपूट वळवळतं. गेले दोन वर्ष आपण ही गोष्ट पाहिलेली आहे. आत्ताच्या घडीला सहा आऊट झालेले आहेत, प्रमुख बॅट्समन आऊट झालेले आहेत. कॅमरून ग्रीन आत्ता खेळतोय, त्याला अष्टपैलू मी म्हणणार नाही पण चांगल्यापैकी बॅटिंग करणारा कमिन्स साथ देतोय. या दोघांनी मिळून जवळजवळ काहीतरी तीसच्या आसपासच्या धावा जोडलेल्या आहेत आणि संध्याकाळचा वेळ खेळून काढलेला आहे. हे म्हणत असताना आपण हे बघायला पाहिजे, पहिल्या दिवशी विकेट थोडीशी ओली होती, फास्ट बॉलरला मदत झाली, स्पिनरना थोडीशी मदत झाली. दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी बॅटिंग करता हे विकेट चांगलं होत गेलेलं आहे, संथ होत गेलेलं आहे. मोहम्मद सिराज सुद्धा हे म्हणतो की विकेट थोडंसं संथ होत गेलेलं आहे.
विकेट तो स्टार्टिंग में जैसा हम लोग बॉलिंग किए थे, बहुत ही अच्छी विकेट थी बॉलिंग के लिए, और विकेट अब अब जैसा विकेट है बहुत ही स्लो हो गया, तो बहुत ही इजी आ रहा बैट पे, ना कुछ स्विंग हो रहा है ना कुछ हो रहा है। तो हम लोग का ये एक ही प्लान है कि बस पेशेंस रखेंगे और एक जगह डालते रहेंगे, ज़्यादा ट्राई ना करें तो बेटर रहेंगे हमारे ऊपर, जल्द से जल्द ऑल आउट कर सके.
आणि त्यामुळे बॉलर्सना म्हणावी तशी साथ हे विकेट देत नाहीये, फिरकीलाही अजून साथ देत नाहीये. आत्ता ज्या विकेट मिळवल्यात त्या सातत्यपूर्ण माऱ्यांनी आणि संयमामुळे मिळाल्यात हे विसरायला नको. सहा प्रमुख बॅट्समन बाद झालेले आहेत, अजून चार बॅट्समन बाद करायचे आहेत, योग्य वेळेत बाद करायचे आहेत आणि त्याच्यानंतर विजयाकरता गरजेच्या धावा करायच्या आहेत. त्यामुळे प्रोसेस अजून बाकी आहे. एक एक बरोबरीची शक्यता दाट आहे, खास करून जेव्हा पहिली कसोटी आपण अशा अपघाताने हरलेलो आहेत की दुसऱ्या डावात आपला ऑल आउट एका तासात झाला आणि ते सुद्धा छत्तीस या निच्चांकी धावसंख्येमध्ये. त्याच्यानंतर विराट कोहली, मोहम्मद शमी गेले आणि त्याच्यानंतर भारतीय संघाने हे पुनरागमन करून दाखवलेलं आहे. त्यामुळे मी समाधान मानणार नाही, आनंद थोडासा नक्कीच घेईन की भारतीय संघाने पुनरागमन करून दाखवलेलं आहे, लढत दिलेली आहे. आपण नेहमी म्हणतो ऑस्ट्रेलियन टीम कधी पुनरागमन करू शकते, मग तो कॉन्फिडन्स आपल्याला भारताबद्दल का नव्हता हा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे पहिल्या कसोटीच्या पराभवानंतर एक एक बरोबरी होण्याची शक्यता आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि या प्रोसेसकडे अजिंक्य रहाणे, उपकप्तान चेतेश्वर पुजारा, संपूर्ण टीम बारीक लक्ष ठेवून आहे. या संघाला आतापर्यंत संयमाचं फळ मिळालं पाहिजे, मिळालेलं आहे. तो संयम जर का दाखवला, चार विकेट योग्य वेळेत काढल्या तर एक एक बरोबरी होऊ शकते. पण जो संयम भारतीय संघाकडनं आपण अपेक्षित करतोय तो संयम थोडासा प्रेक्षक म्हणून, चाहते म्हणून आपणही ठेवायला पाहिजे होते. मी अगोदरच म्हणलं होतं या कसोटीच्या अगोदर, happy days will be here again.